मराठवाड्याला अद्यापही जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. नाशिक जिल्ह्याच्या कृपेनं जायकवाडी प्रकल्पामध्ये बहात्तर टक्के जलसाठा आहे. मात्र मराठवाड्यातल्या निम्म्यांवर लघु आणि मध्यम प्रकल्पात पंचवीस टक्क्यांपेक्षा सुद्धा कमी पाणीसाठा आहे. मराठवाड्यात अकरा मोठ्या प्रकल्पांपैकी तीन प्रकल्पांमध्ये पंचवीस टक्क्यांपेक्षा कमी तर तीन प्रकल्पांमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा कमी पाणीसाठा आहे. संभाजीनगरमध्ये खासदार भुमरेंच्या ड्रायव्हरची दीडशे कोटीच्या जमिनीबाबत चौकशी सुरू आहे. त्यात सालारजंग कुटुंबाची पोलीस आयुक्तालयात चौकशी झाली. हा ड्रायव्हर माझ्या मित्राचा मुलगा आहे, मित्रानं केलेल्या मदतीच्या उपकारार्थ मी त्याला ही जमीन दान केली आहे, असा दावा हैदराबाद स्थित सालारजंग वंशज मीर मेहमूद अली खान यांनी चौकशीत केलाय. संभाजीनगरात तरुणांची जीवघेणी स्टंटबाजी बघायला मिळाली आहे. सोशल मीडियावर प्रसिद्ध होण्याकरता हे तरुण जीव धोक्यात घालून ही स्टंटबाजी करतायत. रील्स बनवण्यासाठी हे तरुण चालत्या बाईकवर चढले. एक तरुण दुचाकीवर उभा राहून रील बनवतोय तर दुसरा गाडी चालवतोय. तरुणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय.
Zee चोवीस तास.